मुख्यमंत्री यांच्या शंभर कलमी आदेशाला मनपा सिडको क्षत्रिय कार्यालयाकडून केराची टोपली, कार्यालय परिसरातच घाणीचे साम्राज्य. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड हे शहरातील प्रत्येक प्रभागातील घरोघरी जाऊन स्वच्छतेचा संदेश देऊन जनजागृती करीत आहे. तर दुसरीकडे नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या क्षत्रिय कार्यालय क्रमांक सहा सिडको नांदेड येथे कार्यालय परिसरातच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तर झाडे लावा झाडे जगवा या अभियानाला सुद्धा बगल देत क्षत्रिय कार्यालय क्रमांक सहा सिडको येथील कार्यालय परिसरातील झाडांच्या मुळाशी केर कचरा जाळून झाडांचे संगोपन करण्याऐवजी झाडे नष्ट केली जात असल्याचा प्रकार आज मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजताच्या दरम्यान कार्यालय परिसरात पाहावयास मिळाले आहे. स्वच्छता व आरोग्याच्या दृष्टीने नागरिकांकडून वारंवार तक्रारी, निवेदने, आंदोलने, उपोषणे केली जात असली तरी प्रत्यक्षात अंमलबजावणीचा अभाव आज दुपारी जाणवला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच शंभर कलमी आदेश जारी केले असून त्यामध्ये स्वच्छता व आरोग्याला फार महत्त्व दिले आहे. परंतु नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या क्षत्रिय कार्यालय क्रमांक सहा सिडको येथील अधिकारी कर्मचारी यांच्याकडून मुख्यमंत्री यांच्या शंभर कलमी आदेशाला केराची टोपली दाखवली जात असल्याचे आज दुपारी प्रत्यक्षात पाहावयास मिळाले आहे. तर कार्यालय परिसरातील घाणीचे साम्राज्य दूर करावे अशी मागणी आज रोजी परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे.